अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीसची सुरुवात गुरुवारने होत असेल तर वर्ष कसं असेल? नवीन वर्षाची पहाट स्वामींच्या कृपेने उजाडते. ज्या वर्षाचा पहिला श्वास गुरुवार आहे त्या वर्षाला भीती नसते, फक्त विश्वास असतो. नवीन वर्षाचा आजचा पहिला दिवस, त्यामुळे या पहिल्याच दिवशी तुम्ही ही एक गोष्ट नक्की करा. अगदी छोटी गोष्ट आहे, पण ही गोष्ट जर तुम्ही करून नवीन वर्षाला सुरुवात केली तर आपल्याला येणारं वर्ष अगदी आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं जाईल. सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, स्वामीमय शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळ्यांना अगदी आनंदाचे, सुख, समाधानाचे जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. नवीन वर्ष सगळ्यांना अगदी आनंदाचं जावो. आपण एकमेकांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. प्रत्येकाला वाटतं की समोरच्याचं पण सुखी जावं आणि आपलं पण हे वर्ष अगदी आनंदाचं, भरभराटीचं जावं. मग त्यासाठी आपण काही एक दोन छोटे मोठे उपाय केले पाहिजेत, जे अगदी चालू चालू पटकन करण्यासारखे आहेत. ते उपाय तुम्ही करून बघा, शंभर टक्के या उपायाचा तुम्हाला नवीन वर्ष चांगलं जाण्यासाठी लाभ होईल. नवीन वर्षामध्ये तुमचं नशीब चमकेल, भाग्य उजळेल. आपण बऱ्याच वेळेस कंटाळा करतो किंवा विसरून जातो, तर नक्की या गोष्टी तुम्ही करून बघा. येणाऱ्या वर्षामध्ये दुःख कमी येण्यासाठी, त्यानंतर काहीतरी आपल्याला वाईट गोष्टींचा सामना करावा लागू नये असं प्रत्येकाला वाटत असतं, म्हणून आपण काही उपाय करायचे आहेत. लोक नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी देवळामध्ये जात असतात. तर बघा, आता आमचे कुलस्वामिनी तुळजापूरचे तुळजाभवानी माता आहे, कुलदैवत खंडोबा आहे जेजुरीचे. आता तिथे जर आपण गेलं तर इतकी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी असते, मग त्यामुळे काय होतं, आपल्याला त्या दर्शनाचा आनंद मिळत नाही आणि लहान मुलं असतात. नवीन वर्षाचं सगळेच बाहेर जाण्याचा प्रयत्न करतात. गर्दीत न जाता तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल, देवीचं मंदिर असेल, त्यानंतर महादेवाचं मंदिर असेल, तर तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊ शकता. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला तिथे जायचं आहे. जे मंदिर जवळ असेल तिथे तुम्ही कोणत्याही मंदिरात जा. याच मंदिरात जा किंवा त्याच मंदिरात जा असं काही नाही. आपल्या मनामध्ये श्रद्धा ठेवून कोणत्याही एका मंदिरात तुम्ही जा. जर तुम्ही देवीच्या मंदिरात गेलात तर तिथे तुम्ही देवीची ओटी भरा. महादेवाच्या मंदिरात गेलात तिथे तुम्ही शिवलिंगावर दूध अर्पण करा, अभिषेक करा. गणपतीच्या गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलात तर एकवीस दुर्वा मोदक हा नैवेद्य दाखवा. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते आपण शांततेत करू शकतो. आपल्या मनालाही आनंद मिळतो आणि गर्दी नसते. आपल्याला देवदर्शन पण चांगलं होतं. जर मंदिरात जाणं शक्य झालं नाही, घरात लहान मुलं असतात त्यामुळे आपल्याला मंदिरात जाणं होत नाही, तर त्यावेळेस तुम्ही घरातल्या घरातही उपाय करू शकतात. काय करायचं, आपल्या घरात देव देवाऱ्यामध्ये भरपूर सारे देव असतात, सगळे देव असतात. तर देवघरा स्वच्छ करून घ्यायचा, साफ करून घ्यायचा, देवांची पूजा करून घ्यायची, देवाला गंध, धूप, दिवा हे सगळं लावून घ्यायचं, देवाला गोड नैवेद्य दाखवायचा, हात जोडून देवासमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे. मनात श्रद्धा ठेवून प्रार्थना करायची.
नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही घरामध्ये कोणताही गोड पदार्थ आवर्जून बनवा, देवाला नैवेद्य दाखवा आणि सगळ्यांनी घरामध्ये गोड पदार्थ खा. कारण की कोणत्याही शुभ कार्याला आपण काहीतरी गोड पदार्थ बनवतोच, तर नवीन वर्ष हे पण आपल्यासाठी शुभच आहे. जे काही आपलं गेलं वर्ष जसं गेलेलं आहे, तर नवीन वर्ष मागच्या पावलापेक्षा काहीतरी चांगलं, पुढचं पाऊल चांगलं पडावं, आपल्यासोबत चांगलं घडावं, यासाठी नवीन वर्षाची सुरुवात आपण गोडाच्या नैवेद्यापासून करू. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते आपल्याला या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करायच्या आहेत. जर तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही स्वामींची पूजा करा किंवा तुम्ही या दिवसापासून swami seva पण चालू करू शकता. कारण की नवीन वर्षाचा पहिलाच दिवस हा गुरुवार आलेला आहे, शुभ दिवस आहे आणि स्वामींचा दिवस आहे. तर खूप शुभ दिवस आहे, तर या दिवसापासून तुम्ही नित्यसेवा नित्यसेवेला सुरुवात करू शकता. आता नित्यसेवा म्हणजे काय? स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय असतात. रोज आपल्याला तीन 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 अध्याय वाचायचे आहेत. त्या त्याआधी तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, तारक मंत्र, श्री गुरुदेव दत्त अकरा माळी हा जप करून घ्यायचा आहे. तुम्ही नित्यसेवा चालू करू शकता. शब्दामध्ये सांगण्यापेक्षा तुम्ही एकदा स्वामींची सेवा केल्यास तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल आणि तुम्हाला अनुभव प्रचिती पण येईल. त्यासाठी स्वामी चरित्र चालू करा. आपल्या घरात नक्कीच सुख, समाधान आणि शांतता राहते. आपल्या जीवनात जे काही वाईट म्हणा किंवा जे आपल्याकडून पाप झालेले आहे, पितृदोष जाण्यासाठी, आईवडिलांचा आपल्याला आशीर्वाद मिळाव्यासाठी प्रत्येक अध्यायाचं महत्त्व आहे. तर त्यासाठी स्वामी चरित्राचा पाठ करू शकता. हे सगळं जमतच नाही आहे तर देवासमोर बसून एक शांत मनाने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप एकशे आठ वेळा करावा. अशा अकरा माळी जप करायचा आहे. कुलदेवता जे आहे त्यांचा तुम्ही जप करू शकता. तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो किंवा ज्या देवाची श्रद्धा करावीशी वाटते, भक्ती करावीशी वाटते, तर त्या देवाची तुम्ही त्या दिवशी भक्ती करायची आहे. माता लक्ष्मीचा, स्वामी समर्थांचा, कुलदेवतांचा, कुलदेवींचा आशीर्वाद आपल्या घरावर नेहमीच राहील. आपले पित्र आपल्यावर भरभरून प्रसन्न होतील. नवीन वर्ष आहे त्यामध्ये आपले सगळ्यांची प्रगती होईल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सर्वात पहिले अगोदर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपण कितीही छोट्या रूममध्ये राहत असलो तरी आपण सूर्याला अर्घ्य देऊ शकतो. एखाद्या कुंडीमध्ये पाणी पडेल असं किंवा कुठेही जमिनीवर पडले तरी काही हरकत नाही. तर सूर्याला अर्घ्य देण्या अगोदर देवाचा तांब्या स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यामध्ये ताजे पाणी, हळदी कुंकू, अक्षदा, साखर, फूल घेऊन सूर्याला अर्घ्य द्यायचा. अर्घ्य देताना ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असं म्हणत आपल्याला सूर्यांना अर्घ्य द्यायचा आहे. पूर्वेकडे तोंड करून हा अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे माणसांचे रोग, गरिबी हे जे आहेत ते दूर जातं.
सूर्याचा आपल्या जीवनात खूप मोठा असं स्थान आहे. विचार करा, जर सूर्य नसता तर सगळीकडे अंधारच झाला असता, प्रकाश आपल्याला जीवनामध्ये राहिलाच नसता. त्यामुळे सूर्याची पूजा ही मनोभावे करा. सूर्याचा आपल्या कुंडलीवर प्रभाव पडत असतो, त्यामुळे आपल्याला हे शुभ काम करायचं आहे. आता पुढचा उपाय बघा. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचे रोप हे असतंच. जर एखाद्या वेळेस तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर या दिवशी तुळशीचे रोप लावा. पण माझ्या माहितीस तो प्रत्येकाच्या घरात हे तुळशीचं रोप आहे. जर काही कारणास्तव तुळशीचे रोप नसेल तर पहिल्या दिवशी तुळशीचे रोप लावा. तुळशी मातेची छान अशी पूजा करा, नैवेद्य अर्पण करा. आपण जो घरामध्ये गोड नैवेद्य बनवला आहे तर तो आपण तुळशी मातेला नैवेद्य दाखवा. नवीन वर्षाचे पहिल्या दिवशी हनुमान दर्शन घेतलं जातं. हनुमान हे महिलांचे भाऊ मानले जातात. आपण रक्षाबंधनाला हनुमान मंदिरामध्ये एक हनुमानरायांना राखी बांधतो आणि आपलं प्रत्येक ठिकाणी संरक्षण हे हनुमान करत असतात. तर हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमान दर्शन नक्की घ्यावं. सगळ्याच महिलांनी पुरुषांनी घ्यावं. यामुळे आपल्या घरावर जे काही संकट येणार आहेत तर ते टळले जातात. जर या दिवशी तुम्हाला कोणत्या देवाची स्थापना करायची असेल तर हा शुभ दिवस आहे. या दिवशी तुम्ही देवाची स्थापना करू शकता. स्वामी समर्थ आज शुभ दिवस आहे तर या दिवशी नक्की स्वामी समर्थ आपल्या घरामध्ये आणा, त्यांच्या आपल्या घरामध्ये स्थापना करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी दान करायचं आहे. तुम्ही दहा रुपये जरी कमवत असाल तर त्यातला एक रुपया तरी तुम्हाला दान करायचा आहे. त्यामुळे आपल्या कमाईमध्ये भर पडत असते. गरजूंना दान करा, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना दान करा, सतपात्री दान करा. थंडीचे दिवस आहेत, तुम्ही उबदार कपडे दान करा, ब्लँकेट दान करा. जे असं रोडवर फिरत असतात त्यांना तुम्ही हे आवर्जून दान करा. खाण्यापिण्याच्या वस्तू ज्या आहेत ते तुम्ही दान करू शकता. भरभरून असं काहीही तुम्ही दान करा. आपल्या कमाईमधलं काहीतरी थोडंसं दान या दिवशी करायला हवं. दान केल्याने आपले पित्र पण आपल्याला आशीर्वाद देतात आणि तुम्ही या गोष्टी केल्याने तुम्हाला पण मानसिक समाधान मिळते. आपलं घर मुख्य दरवाजा, मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याला हळदीचे लेपन करा. हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक शक ऊर्जा शक्ती येत नाही आणि दरवाजा पण स्वच्छ दिसला पाहिजे. दारात दिवा लावा, फुलं ला ठेवा. वर्षाची सुरुवात कशी छान झाली ना, आपल्या आयुष्यातील जे पुढचे दिवस आहेत ते पण आपल्याला एकदम छान जातील. करून बघा, तुम्हाला प्रसन्न वाटते की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे तर ते तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.